मित्रांनो, जर आपल्याला एखाद्या कंपनीमध्ये गुंतवणूक करायची असेल तर आपल्याला त्या कंपनीची माहिती पाहिजे असते. मग कंपनी पैसा कुठे इन्व्हेस्ट करते, कंपनीचा प्रॉफिट लॉस किती, कंपनीचे स्टेटमेंट, सगळ्या गोष्टी आपल्याला कंपनीची डेप्थमध्ये इन्फॉर्मेशन पाहिजे असते. ती डेप्थमध्ये इन्फॉर्मेशन जी पाहिजे असते आपल्याला, ती आपल्याला Annual Report मधून भेटत असते. प्रत्येक कंपनी जी कंपनी शेअर मार्केटमध्ये लिस्ट आहे, प्रत्येक वर्षी तिला Annual Report काढावा लागत असते. का म्हणून काढावं लागत असते? ती जी कंपनी शेअर मार्केटमध्ये लिस्ट आहे याचा अर्थ ती कंपनी पब्लिक असणार आणि त्यामध्ये पब्लिकचा पैसा लागला असणार, त्यामुळे त्या कंपनीला पब्लिकला सांगण्यासाठी काही ना काही डॉक्युमेंट लागत असते. प्रत्येक वर्षाला एक डॉक्युमेंट जारी करावं लागत असतं, त्याला म्हणत असतं Annual Report. Annual Report मध्ये त्यांना सांगितलेलं असते लोकांना, म्हणजे पब्लिक इन्व्हेस्टर त्यांच्यासाठी माहिती असते की कंपनीची ग्रोथ कशी व्हायली, कंपनी बिझनेस कसा करायली, लॉस मध्ये का प्रॉफिट मध्ये, लोकांना माहित पाहिजे ना. आता लोक आम्ही तुम्ही पैसे लावायला कंपनीमध्ये, आपल्याला माहिती पाहिजे ना कंपनीचा परफॉर्मन्स कसा आहे, काय आहे. आपण का असेच पैसे थोडे लावणार, तर आपल्याला माहिती आहे प्रत्येक वर्षी एक रिपोर्ट येणार झाली, ती असती Annual Report. आता Annual Report मध्ये काय काय इन्फॉर्मेशन असते? Annual Report मध्ये त्या कंपनीची बॅलन्स शीट्स असते, त्या कंपनीमध्ये झालेले इव्हेंट्स असते, कंपनीचा प्रॉफिट लॉस रिपोर्ट असते. म्हणजे ज्या ज्या गोष्टी आपल्याला महत्वाच्या आहेत त्या सगळ्या गोष्टी Annual Report मध्ये असतात. आणि प्रत्येक हुशार इन्व्हेस्टर जे कंपनीमध्ये लॉंग टर्म साठी इन्व्हेस्ट करायला ते Annual Report वाचल्याशिवाय करत नसते. आणि जर आपल्याला Annual Report पाहिजे असेल तर आपल्याला कुठून भेटणार? तर मित्रांनो, जी NSE आणि BSE ची ऑफिशियल वेबसाईट आहे ना, त्या कोणत्या कंपनीचं नाव तुम्ही सर्च करायचं, तुम्हाला त्या कंपनीचे Annual Report भेटून जातील. आणि दुसरा ऑप्शन आहे की जी बी कंपनी शेअर मार्केटमध्ये लिस्ट आहे त्यांच्या प्रत्येकाच्या स्वतःच्या आपण आपल्या वेबसाईट्स आहेत, वेबसाईटवर जाऊन त्या कंपनीच्या मागील 1-2 वर्षाच्या Annual Report डाउनलोड करायचा आणि कम्पेअर करायचं की प्रत्येक वर्षी कंपनीचा प्रॉफिट कसा चाललाय समजा, आणि काय आहे समजा कंपनीचा उद्देश काय आहे, कंपनी कुठं पैसा गुंतवणूक करायली, कंपनीचा बॅलन्स शीट कशी आहे, सगळी तुम्ही इन्फॉर्मेशन घेतली ना तर तुम्हाला कळून जाईल की कंपनीमध्ये गुंतवणूक करायला पाहिजे का नाही. तर सिंपल मित्रांनो, Annual Report म्हणजे कंपनीचा चिठ्ठा म्हणायचा त्याला, की आपल्याला कंपनीमध्ये गुंतवणूक करायची, कंपनीची मागील वर्षीचं पूर्ण इन्फॉर्मेशन कळणार आपल्याला, काय गोष्टी घडल्या, काय घटना घडल्या कंपनीमध्ये, काय पुन्हा प्रॉफिट काय झालं, कंपनीने कुठं नवीन कोणता बिझनेस चालू केला, कुठं गुंतवणूक चालू केली, सगळ्या गोष्टी आपल्याला कळणार. म्हणजे याच्यामुळे कधी बी नवीन शेअर्स समजा लॉंग टर्म साठी घ्यायचं असलं ना, कंपनीचे Annual Report वाचायला पाहिजे. मित्रांनो, आता पुढचा व्हिडिओ आपण करू Annual Report कशी वाचायची. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. भेटू आपण पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.